नमस्कार, जय गुरु. आपण सकाळच्या वेळेला एक चिंतन घेऊन येत असतो. तर आजचा आपला चिंतनाचा शब्द आहे निष्ठा. ही निष्ठा यावरती आपल्याला चिंतन करायचं आहे. याआधी आपण केलेलं आहे मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान, प्रेरणा, अपयश, सत्य, संशय, कीर्ती, प्रेम. तर हे या शब्दावरचं चिंतन ऐकायचं असेल तर Babalu santosh Gadawe YouTube चॅनलवरती आपण ऐकू शकता. आणि त्याप्रमाणे आता आपण निष्ठा, निष्ठा म्हणजे काय? लॉयल, त्यालाच म्हणतात निष्ठावंत. आणि निष्ठावंत या शब्दावरती आपल्याला चिंतन करायचं आहे. त्याचा समानार्थी शब्द आहे प्रामाणिक, इमानदारी, सचेटी, विश्वासू, श्रद्धाळू, श्रद्धा, असे हे त्याचे समानार्थी शब्द आहे. तर निष्ठावंत, पूर्वी निष्ठावंत हा शब्द फार उपयोगी पडायचा आणि लोक निष्ठावंत असायचे, परंतु आता दिवसेंदिवस निष्ठा ही लयाला चाललेली आहे. प्रामाणिकपणा आता हा लयाला चाललेला आहे. म्हणून निष्ठावंत असणे फार गरजेचे होते त्यावेळेस, आताही गरजेचे आहे, परंतु आता निष्ठा हे पाळायला कोणीच पुढं येत नाहीत आणि निष्ठावंत राहायला जरा मागे पुढे बघतात, कारण की निष्ठावंतची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. म्हणून प्राधान्य जो देही कर्तृत्वाला, प्राधान्य जेही देही जो कर्तृत्वाला तोची प्रशस्त प्रबळ आहे. निष्ठावंत जो ध्येयाला त्यालाच मिळे यशाचे फळ. म्हणजे म्हटलेलं आहे की यशाचं फळ प्राप्त करण्याला निष्ठावंताला मिळाल्याशिवाय राहत नाही. जो निष्ठावंत असतो त्याला कुठे ना कुठे त्याला काही ना काही प्राप्त होत असतो. परंतु दिवसेंदिवस निष्ठावंतांची जे निष्ठावंत जे लोक होते ते आता दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहे. म्हणून निष्ठावंत कार्यकर्ते आजही काय करतात? निष्ठावंत कार्यकर्ते हे सतरंजा उचलून राहिलेले आहेत, परंतु या निष्ठावंताच्या जीवावर जे बांडगुळ मात्र पोसले जाऊन राहिलेले आहेत ते या निष्ठावंताला डावलून आपली पोळी शिजवत आहेत. तर अशा प्रकारे निष्ठावंताला मागे डावलून घेतलेले आहे. म्हणून म्हणतात की आजची स्थिती अशी झालेली आहे, गरज सरो वैद्य मरो. म्हणजे तुम्हाला तुमची गरज निघाली की निष्ठावंताला कुठेच विचारल्या जात नाही, फक्त त्याच्याकडून कार्य करून घेतात. तो निष्ठावंत प्रामाणिकपणे तो कार्य करत असतो, परंतु त्याची याची स्थिती दयनीय झालेली आहे. म्हणून म्हणतात कोणतीही भाजी करताना सर्वप्रथम कढीपत्ता आतमध्ये टाकल्या जात म्हणजे टाकतो आणि त्या कढीपत्त्याची फोडणी दिली जाते भाजीमध्ये. आणि जेव्हा जेव्हा जेवण्याची वेळ येते तेव्हा तोच कढीपत्ता उचलून बाहेर फेकला जातो, म्हणजे त्याला त्या भाजीतून काढल्या जातं. तशाचप्रमाणे निष्ठावंत कार्यकर्त्यांची सुरुवातीला खूप किंमत होते, कदर होते आणि कालांतराने त्या निष्ठावंत हा मागं पडतो आणि जो निष्ठावंताच्या भरोश्यावर समोर येण्याचा जो प्रयत्न करतो तो आपली पोळी म्हणजे शिजवतो आणि तो पुढं जातो. आणि जो जो निष्ठावंत कार्यकर्ता हा ज्याच्या हाताशी काम करतो तो यालाच डावलतो आणि जो चापलूसी करतो, खोटं बोलतो, गोड गोड बोलतो आणि मग त्याला तो जो कार्य जो मेन जो असतो तो त्याला स्वीकारतो आणि या निष्ठावंताला मागं ठेवतो. परंतु किती का भगवान क्या देर है मगर अंधेर नाही. या निष्ठावंताचं कार्य जे आहे ते आज नाही उद्या ते फळाला येतच मात्र. पण म्हणून भक्ती फक्त देवळापर्यंत नेत असते, पण निष्ठा माणसाला देवापर्यंत नेत असते. म्हणून निष्ठा बी आपण आपली सोडली नाही पाहिजे. कुठल्याही याच्यावरती निष्ठा असे ती निष्ठा आपण पाळली पाहिजे. असावी निष्ठा ध्येयाबद्दल त्यात मोह व स्वार्थ नसावा. असावी निष्ठा ध्येयाबद्दल त्यात मोह व स्वार्थ नसावा. इमानदारीचा झेंडा घेऊन चालावे, फक्त स्वतःवर विश्वास असावा. अशा प्रकारे आपण जर इमानदारीने जर राहण्याचा प्रयत्न केला तर आज नाही उद्या फळ होते. संख्या दिवसेंदिवस बेईमानाची वाढत चाललेली आहे, तरी बेईमानाच्या रांगेमध्ये आपण उभं न राहता निष्ठावंतांनी आपल्याच जागेवर उभं राहावं. जेव्हा बेईमान हा जेव्हा आपलं बेईमानी सोडत नाही तर निष्ठावंतांनी आपली इमानदारी सोडू नये. आजच्या चिंतनामध्ये ह्या निष्ठावंत या शब्दावरती आपल्याला चिंतन करायचं होतं. जय गुरु, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला आता बघून आपण असं हे जे वातावरण हे दररोज सकाळीच आपण चिंतन घेऊन येत असतो. या चिंतनामध्ये आपण एक शब्द आणत असतो, त्या शब्दावरती आपण चिंतन करत असतो. कधीकधी आपल्याला हे पॉझिटिव्ह एनर्जी मिळण्यासाठी, एक प्रेरणा मिळण्यासाठी किंवा एक आपलं सकाळचं वातावरण एक मन प्रफुल्लित करण्यासाठी आपण एक छोटंसं चिंतन करत असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव, धन्यवाद. बघा पूर्वेकडे बारकाईने लक्ष द्या. हा पूर्व आहे. आता पहाटेची वेळ, सूर्य उगवता सूर्य तुम्हाला झाडाच्या अगदी दिसेल. हा उगवता सूर्य सुरू आहे, आकाशात ढग आलेले आहे. जय गुरुदेव, धन्यवाद.